च्या शतक महोत्सवी कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित या गावचे विक्रमादित्य माजी सरपंच आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे ज्येष्ठ सहकारी, आम्ही बँकेत दोघांनी दहा वर्ष सोबत काम केलं, ते आपल्या गावचे सुपुत्र सन्माननीय आबासाहेब अधिकारी, अशोकजी इरनक, भास्कर जाधव, शेखर अधिकारी, विवेक नार्वेकर, प्रशांत खर्डीकर, गजानन गोरे, तुकाराम वेखंडे, संजय तिवरे, दिनेश पारधी, भरत दोंदे, चंद्रकांत घरत, पंढरी सरकोत, अंकुश कोर, अशफाक अत्तार, अनंता करंबेळकर, अनिल पातकर, गणेश सापळे, गावच्या सरपंच मंगळा गावित, उपसरपंच मोहसिन शेख, पत्रकार नरेश जाधव, प्रकाश जाधव, बँकेचे माझे दुसरे सहकारी हे रिटायर झाले बँकेचे व्यवस्थापक म्हणून श्री दोंदे, मनीष दोंदे दुसरे पत्रकार मनीष दोंदे, मंचावर उपस्थित सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व मान्यवर, माझ्या समोर बसलेले ज्यांचा सन्मान आपण केला ते सगळे माजी सरपंच, माजी उपसरपंच, गावचे प्रतिष्ठित नागरिक, उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर खर्डी गावच्या आपल्याला सगळ्यांनाच आणि विशेषतः आबा अधिकारी यांना मी धन्यवाद देतो की अशा गोड कार्यक्रमाला मला उपस्थित राहण्याची संधी त्यांनी दिली आणि आपल्यासारख्या ज्येष्ठ सरपंच उपसरपंचाचा सन्मान माझ्या हस्ते केला, त्याबद्दल आपल्याला आबा मी धन्यवाद देतो. आपल्या सरपंच उपसरपंचांनाही धन्यवाद देतो. मगाशी मी सांगितलं की विक्रमादित्य सरपंच, आता सरपंच किती महिन्यासाठी होतात माहित आहे का? आबांनी सांगितलं की मी वीस वर्ष सरपंच होतो आणि पुन्हा त्याच्यावर टिप्पणी अशी केली की अनेक लोकांची संधी हुकली, आणि त्यानंतर जी कामांची यादी वाचली आबांनी त्यांच्या कारकिर्दीत केलेल्या, ते जेव्हा सरपंच होते तेव्हा शासनाच्या योजना जास्त मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतीमध्ये शासनाच्या योजनाचा निधी मिळत नव्हता. आणि अशाही परिस्थितीमध्ये त्यांनी जी यादी वाचली ते आबा भाषण करायला चुकला. आबांनी सांगितलं की अनेकांची संधी हुकली, असं नाही, तर गावाला माहीत होतं ह्यांना वीस वर्षे आपण जर संधी दिली तर त्या संधीचं सोनं आबा अधिकारी शंभर टक्के करेल. म्हणून वीस वर्ष कोणीच आपल्या समोर टिकला नाही. हा खऱ्या अर्थाने तुम्ही गावाच्या प्रती केलेला, संपादन केलेला विश्वास आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी आता ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन आलो, म्हणजे आबांनी केलेली एक कृती मी बघितली. मी विचारलं कशातनं केलं, आबांनी सांगितलं की आमच्या ग्रामपंचायत फंडातनं केलं. आता उठसूट दिवसाला दहा सरपंच तरी सकाळी सकाळी येतात, सांगतात आम्हाला ग्रामपंचायत कार्यालयाचे पैसे द्या. आणि काही उत्पन्नाचं साधन नसताना फक्त घरपट्टीवर चालणारी ग्रामपंचायत असताना अशा प्रकारची वास्तू उभी करणे हे निश्चितपणाने एक चांगल्या प्रशासकाचं काम आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण आबांचा अभ्यास किती आहे, मी जवळून दहा वर्षे बँकेत आम्ही एकत्र काम केल्यामुळे <clears throat> मी पाहिलेलं आहे. बँकेत असतानाही निस्वार्थीपणे काम केलं, त्यामुळे अर्थातच सरपंच असतानाही निस्वार्थीपणे काम केलं असेल. असंच कोणी वीस वर्ष संधी देत नाही, आपण लोकांनी दिली. तुम्हालाही मी धन्यवाद देतो की आबासारखं चांगलं व्यक्तिमत्व या गावाने घडवून खऱ्या अर्थाने तालुक्याच्या सेवेमध्ये तुम्ही त्यांना पाठवलं, हे निश्चितपणाने या गावच्या साठी भूषण आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आबा मला जेव्हा पत्रिका घेऊन आले तेव्हा आबांनी मला सांगितलं की साहेब, तुमचं मंत्रालय हे पंचायतीशी संबंधित आहे, तुम्ही मला काय देऊ शकता म्हणजे मी तशी मागणी करेन. मी तेव्हा तर आबाला सांगितलं, पण आता हे बघितलं गावात तेव्हा मी आबांना काय सांगितलं की मी डायरेक्ट काही देऊ शकत नाही. मी डायरेक्ट फक्त काय देऊ शकतो तर पंधरा वित्त आयोगाचा पैसा. पंधरा वित्त आयोगाचा जो फंड तुमच्याकडे येतो, जे विविध गावचे सरपंच बसले असतील, ते माझ्या मंत्रालयाच्या शिफारशीमुळे येतो. आज तुम्हाला एका वर्षाला ह्या गावाला तेहतीस लाख रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध योजनाच्या टाईट अनटाईट कामांच्यासाठी ह्या गावाला दिला जातो.
म्हणून आबांना मी सांगितलं की मी काही डायरेक्ट देऊ शकत नाही, राज्य सरकारकडून प्रस्ताव आलं तर मी देऊ शकतो, पण आता तुम्ही काही सुविधा नसताना जे काय उभं केलंय तर आबांनी जेवढ्या मागण्या माझ्याकडे मागितल्यात, आबा एक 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 करून तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करणार, याच्यामध्ये काही तुम्ही मात्र शंका नाही. पण मला आपल्याला सांगितलं पाहिजे की काम करत असताना ग्रामपंचायतीने कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. या देशाच्या प्रधानमंत्र्यांचं स्वप्न आहे दोन हजार सत्तेचाळीस साली भारत विकसित करण्याचा. भारत खऱ्या अर्थाने विकसित करायचा असेल तर सगळ्यात आधी गावाला विकसित केलं पाहिजे, आणि गाव विकसित करायचं असेल तर गावामध्ये सगळ्या सोयी सुविधा निर्माण केल्या पाहिजे. आणि म्हणून जगातले एकशे शेहेचाळीस देश एकत्र येऊन युनायटेड नेशनमध्ये त्या ठिकाणी गावांच्या विकासासाठी सतत विकास लक्ष, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल हे सतरा गोल ठरवले. आपल्या देशामध्ये त्याला कॉम्पॅक्ट करून नऊ गोल ठरवले. सोपे गोल आहेत. जे जे जो गाव हे नऊ गोल अचीव करेल तो गाव निश्चितपणाने विकसित भारताच्या वाटचालीमध्ये अग्रे अग्रेसर झाला, वाटचालीस प्रवृत्त झाला असं निश्चितपणाने आपल्याला बोलता येईल. त्याच्यामध्ये काय, प्रत्येक गावामध्ये शुद्ध पाणी प्यायला मिळालं पाहिजे. याच्यासाठी देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सगळ्या देशामध्ये दोन लाख एकोणसत्तर हजार ग्रामपंचायती आहेत. त्या दोन लाख एकोणसत्तर हजार ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक घरामध्ये नळाद्वारे पाणी देण्यासाठी हर घर जल हर घर नल ह्या मिशन अंतर्गत प्रत्येक गावाला नळाद्वारे पाणी प्रत्येक घरात देण्यासाठी ही योजना आखली. त्याचाच एक भाग म्हणून तुमच्या गावाला साडेचार कोटी रुपये मंजूर केले. हे केंद्र सरकारचे पन्नास टक्के आणि राज्य सरकारचे पन्नास टक्के असा ह्या योजनेचा या योजनेला अशा पद्धतीचा फंड आहे. दोन हजार पन्नास ला तुमची लोकसंख्या काय असेल ती गृहीत धरून ही योजना केलेली आहे. मला आता सरपंच सांग.